उद्या 13 फेब्रुवारी वार गुरुवार गुरुप्रतिपदा आहे. गुरुप्रतिपदा कोणते अध्याय वाचावे, नैवेद्य कोणता, आरती साजरी करावी याबद्दल सांग. सकाळी लवकर उठून पहाटे ब्रह्ममुहूर्त ते दुपारी 4 वाजेपर्यंत मित्रातील चरित्र ग्रंथातील अध्याय 51 व अध्याय 52 पठण करायचं आहे. सकाळी आरती पण करायची आहे. नैवेद्य कशाचा? श्रावणी शेंगांची भाजी आणि वर्णापूर्णाचा नैवेद्य करायचा आहे. नैवेद्य करायचे त्या कुळदेवीसाठी, दुसरा दत्त महाराजांसाठी, तिसरा नारायणासाठी, चौथा 4 श्री नृसिंह सरस्वती महाराजांसाठी, 5 स्वामी महाराजांसाठी, 6 गायत्री मातेसाठी. ताटात साही नैवेद्य ठेवून त्यावर तुळशीपत्र ठेवावं, त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. संध्याकाळच्या आरत्या स्वामी महाराजांची, गणपती बाप्पांची, नारायणाची, गायत्री मातेची, दत्त महाराजांची आरती म्हणून झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी, जय जयकार करावा. अध्याय वाचायला सकाळी वेळ मिळाला नसेल तर संध्याकाळी वाचा. महाराजांना बेसन लाडूचा नैवेद्य आवर्जून दाखवा. नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवा, त्यानंतर लाडू झाकून ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही खायचे आहे.